नाही, चार चार उमेदवार देणं म्हणजे गलत आहे आणि ही घराणेशाही झाली. एकाच पक्षातले चार उमेदवार देणं आणि घरातलेच देणं हे बरोबर नाही. वसमतमध्ये भाजपचं नेटवर्क काही नाही आणि हे सेटलमेंटचं राजकारण चालू आहे. इथं जे निवडून येतील तर नवीन लोकच येतील.
वसमत नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आता घराणेशाही नको, नवीनला संधी द्या असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका प्रमुख काशीनाथ टोंपे पाटील यांनी केलं. एकाच घरातले चार चार उमेदवार आणि तोच पक्ष म्हटल्यावर जनता त्यांना स्वीकारेल कशी, असा प्रश्न मनसेचे तालुका प्रमुख टोंपे पाटील यांनी उपस्थित केला. वसमतमध्ये नगरपालिका निवडणुकीत भाजपा स्वतंत्र लढते, दुसरीकडे अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदे यांची शिवसेना हे दोघे एकत्र लढत असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमधील शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस हे तिघे एकत्रित महाविकास आघाडी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलं असताना मनसेचे तालुका प्रमुख यांनी घराणेशाहीचा मुद्दा हाती धरत विविध आरोप केल्यानं खळबळ उडाली आहे. पाहूया.
जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं प्रशासनाच्या 4 वर्षात काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सर्वात जास्त काम केले आणि आम्ही ज्या लोकांना आव्हान करतील त्यांनाच मदत करतील आणि जे कारण जे जुने खोडं झालेले आहेत त्यांनी वसमतचा काही विकास केला नाही. जे नवीन तरुण उमेदवार असतील त्यांना संधी देण्यात यावी, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आवाहन करीत आहोत.
एकंदरीत आपण पाहिलं तर वसमत शहराचा मागच्या याच्यात विकास झाला वाटतं का?
वसमतचा 10 वर्षात विकासच झालेला नाही आणि हे जे जे जुने खोडं आहेत यानं वसमतचा विकास केलेला नाही आणि नवीन लोकांना संधी देण्यात यावी आणि विकास तरी होईल इथून पुढे.
एका एका घरातले पाच पाच उमेदवार उभे केले.
हो, घराणेशाही झाली ती. भाजपनं 4 उमेदवार केलेत घरातलेच, यांना कसं मतदान करायचं?
बरं, विकास केला वाटतं का ते तर उपनगराध्यक्ष
नाही नाही, विकास कुठल्याच वार्डात झालेला नाही आणि जर हे निवडून आले तर होणार बी नाही. वसमत अजून 50 वर्ष मागं जाईल.
पाठिंबा दिला एका अपक्ष उमेदवाराने, एका उमेदवाराने ख्यातनाम डॉक्टरने त्यांना तर पाठिंबा दिला.
पाठिंबा दिला तरी बी नवीन लोकांना संधी देण्यात येईल, काही फरक पडणार नाही त्यांचा.
मग ते त्यांच्या कार्यकाळात विकास झाला होता वाटतं का? त्यांच्या कार्यकाळात वसमतचा नगराध्यक्ष होते ते, उपनगराध्यक्ष होते.
काय काय नाही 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 नाही, कुठंच विकास झाला नाही. विकास होईल तर नवीन लोक जे येतील, नवीन लोकांना संधी देतील, त्यांच्यापासूनच विकास होईल.
एकाच घरातले चार चार उमेदवार दिले, कसं वाटतं, काय काय वातावरण?
नाही, चार चार उमेदवार देणं म्हणजे गलत आहे आणि ही घराणेशाही झाली. एकाच पक्षातले 4 उमेदवार देणं आणि घरातलेच देणं हे बरोबर नाही.
भाजपचं नेटवर्क याच्यात वसमत शहरामध्ये आहे असं वाटतं का?
नाही नाही, काहीच नाही. वसमतमध्ये भाजपचं नेटवर्क काही नाही आणि हे सेटलमेंटचं राजकारण चालू आहे. इथं जे निवडून येतील ते नवीन लोकच येतील.
काय काय सेटलमेंट झालं वाटतं बरं अगोदर?
हा, या 10-15 दिवसामध्ये तेच राजकारण चालू होतं वसमतमध्ये.